पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करा. हे उपाय लक्ष्मी खेचून आणतात घरात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्यकामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील. चला तर मग जाणून घेऊया पौर्णिमेचे उपाय. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. 2. पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मीसोबत विष्णूची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून करवली तर जास्त योग्य फळं मिळतात. 3. पौर्णिमा ही धनाची देवता माता लक्ष्मीची अतिप्रिय तिथी आहे. पौर्णिमेला माता लक्ष्मीशी संबंधित उपाय व तोडगे केल्याने घरात पैसा, धन, वैभव, ऐश्वर आणि संपत्ती येते. 4. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरातील माता लक्ष्मी श्रीयंत्र, व्यापारवृद्धी यंत्र, कुबेर यंत्र, एकाक्षी नारळ, दक्षिणावर्त शंख यांची विधिवत पूजा करा. धनप्राप्तीचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. 5. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मीचे आगमन होते. यावेळी पिंपळाला पाणी घालावे, सोबत थोडीशी साखर अर्पण करावी. माता लक्ष्मीला घरी येण्याचे आवाहन करून इतरत्र कुठेही न जाता थेट घरी यावे. घरातून दरिद्रता म्हणजेच अलक्ष्मी कायमची निघून जाते. माता लक्ष्मीच्या कृपेने घरात धनधान्य समृद्धी येते. 6. वैवाहिक जीवन मधुर बनवण्यासाठी चंद्रोदय होताच पती पत्नीने मिळून चंद्रदेवाला दुधाने अर्घ्य अर्पण करावे. जोडीने अर्घ्य अर्पण करणे शक्य नसेल तर दोघांपैकी एक जण हे अर्घ्य देऊ शकता. 7. चंद्राचा उजेड गर्भवती स्त्रीच्या नाभीवर पडल्यास गर्भ निरोगी बनतो.
8. पौर्णिमेच्या दिवशी विशेष करून रात्रीच्या वेळी माता लक्ष्मीची पूजा करावी. पूजा करताना ओम श्रीम श्रीये नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी, मागणे मागावे, इच्छा पूर्ण होते. 9. 11 कवड्या मिळाल्या तर आई लक्ष्मीला अर्पण कराव्या. त्यांना हळदीने तिलक करून पूजेनंतर लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवाव्या. तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली राहील. 10. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. 11. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक काढायला पाहिजे. 12. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करा. 13. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्री घालून तयार केली पाहिजे आणि तो प्रसाद म्हणून लक्ष्मीला दाखवायला पाहिजे. नंतर तो सर्वांनी ग्रहण केला पाहिजे, ज्याने धनाच्या आगमनाचे मार्ग खुलून जातात. 14. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. 15. जर तुम्हाला तुमचे दाम्पत्य जीवन जन्मभर प्रेमपूर्वक ठेवायचे असेल तर कधीही पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी शारीरिक संबंध नाही ठेवायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.